नमस्कार आणि श्री स्वामी समर्थ. मी दुर्गा, तुमचं justsimple या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून सगळ्यांचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. नवीन व्हिडिओ आहे Lakshmi Road shopping Pune. Happy Sunday. तर लक्ष्मी रोड, तुळशीबाग, सगळ्या पेठा पुण्यात फिरायचं असेल तर आपल्याला पाहिजे असतो तो रविवार आणि रविवारची गर्दी. तसंच मी तुम्हाला घेऊन चालली लक्ष्मी रोडला. चला बघूयात. घरी सकाळी मिसळचा नाश्ता केल्यानंतर मग आम्ही निघालो होतो लक्ष्मी रोडला. ही मिसळची मी शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आहे, माझ्या चॅनलवरती पोस्ट केला आहे, तो नक्की जाऊन बघा. आम्ही घरातूनच गरम गरम मिसळ खाऊन गेलो होतो, त्यामुळे तिथं आम्ही काही जास्त खाल्लेलं नाही आहे. तुम्हाला आवडते की नाही मिसळ कमेंटमध्ये सांगा आणि प्लेट कसं डेकोर केली आहे ते पण सांगा. कशी दिसते मिसळ? मस्त ना? मिसळ खाल्ली, किचनमधलं सगळं आवरलं आणि मग स्वतःच आवरलं आणि आम्ही निघालो लक्ष्मी रोडला. कोणीही ही दुर्गा आहे जस्ट सिम्पलची. आम्ही रिक्षाने निघालो होतो, मी, वहिनी आणि गौरी. गौरी म्हणजे दादाची मुलगी. असं आम्ही तिघीजणी निघालो होतो लक्ष्मी रोडला, कारण गौरीचं होतं फेअरवेल 10thचं, तर तिच्यासाठी तिला साडी घ्यायची होती, मग त्यासाठी आम्ही निघालो होतो. पुणेकरांनो जरा कमेंटमध्ये सांगा या ब्रिजचं नाव काय आहे ते. कसा केला आहे मी व्हिडिओ? शॉर्ट्स टाकेन याच्यावरती एक. आजकाल मला व्हिडिओ करायला खूप आवडायला लागलेलं आहे, कारण आयफोनची क्लॅरिटी. आम्ही पोचलो लक्ष्मी रोडला. पुण्यात शॉपिंग म्हटलं तर लक्ष्मी रोड नाही असं कसं चालेल? इथं सगळं मिळतं, कुर्तीपासून साड्या, बांगड्या, पर्स, सँडल आणि तेही बजेटमध्ये. इथं शॉपिंग म्हणजे फक्त खरेदी नाही, इथं बार्गेनिंग करणे ही एक कला आहे. तर अशा रीतीने आपण पोचलो होतो लक्ष्मी रोडला. मस्त मस्त तुम्हाला मी विंडो शॉपिंग असं रिक्षा शॉपिंग नाही सांगत आहे, मी खाली उतरून म्हणजे रिक्षामधून खाली उतरून पण मी तुम्हाला सांगणार आहे, दाखवणार आहे व्हिडिओ लक्ष्मी रोडची सगळ्या वस्तू म्हणजे दाखवणार आहे मी तुम्हाला. नंतर आम्हाला हे एक दिसलं ईशा शॉप होतं, तर मग आम्ही तिथं आतमध्ये म्हटलं इथेच बघूयात आतमध्ये जाऊन, म्हणून याच दुकानामध्ये गेलो. गेल्या गेल्या मला कोणीतरी हाय केलं या दोघींनी. नंतर आम्ही पोहोचलो त्या दुकानामध्ये, फर्स्ट फ्लोअरला साड्यांचं होतं, मग त्या फर्स्ट फ्लोअरला आम्ही गेलो.
आम्हाला गेल्या गेल्याच पहिल्यांदा ही बघितली की ही साडी आवडली. मग आम्ही सांगितलं त्यांना आम्हाला ही तिला ट्राय करून दाखवा म्हणून. दिसायला खूप भारी होती आणि किंमत ऐकल्यावर ती अजून भारी होती, अजून भारी वाटली. कशी वाटते तिला ही साडी? तिला छान वाटत होती म्हणून मी पण माझी एक छोटी क्लिप घेतली. आणि नंतर मला दिसले स्वामी. या व्हिडिओच्या शेवटी अजून एकदा मी तुम्हाला भेट घडवून देणार आहे स्वामींची, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आम्ही साडी घेतली आणि मग नंतर आम्ही स्ट्रीट शॉपिंग म्हणजे असं हे ज्वेलरी पण बघायची होती ना तिला, मग आम्ही ज्वेलरी बघण्यासाठी पण गेलो. छान ड्रेसेस होते, छान होते. हा छान ड्रेस होता आणि तो मरून कलरचा एक आहे तो हा वाला, हा आवडला होता गौरीला. हा 900 रुपये म्हणत होता. नंतर ना स्वामिनी साड्यांची महाराणी, बहिणी ही बहुराणी, आणि मग हे मेवर. असं हे आपलं पुणे, पुण्याचं लक्ष्मी रोड. आणि ही वैशाली. आणि हे काय नाही आहे, हे संक्रांतीसाठीचं वाण आहे. ह्याच्यामध्ये मला हे खूप आवडलं. तिळगुळसोबत हळद आणि कुंकूचं पॉकेट होतं, पण किंमत ऐकल्यावर अजून भारी वाटलं, कारण ते 50 रुपयाला होतं. मग वहिनींना म्हटलं वहिनी ते ठेवून द्या. नंतर हे कानातले होते, खूप इयरिंग्स खूप छान होत्या, खूप मस्त मस्त होत्या. महाग होत्या पण खरंच पण छान होत्या, महाग होत्या त्या मानाने छान होत्या. ती ताई मला फिरवून दाखवत होती सगळं. नंतर ना मला भेटलं कोण कोण नाही, हा छोटा मुलगा भेटला. नंतर ना वहिनींना संक्रांतीसाठी वाण घ्यायचं होतं. मी संक्रांतीला वाण काय घ्यायचं हा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पोस्ट केला आहे, तोच वहिनींनी बघून त्याच्यातलं एक डिसाईड करून वहिनी म्हटलं मी पर्स घेते छोट्या, तर म्हटलं चालेल. तर ह्या पर्स छान होता, 50ला एक अशी होती. तर मग आम्ही एक डझन घेतल्या, आवडल्या मला पण. पूर्ण आम्ही खोलून वगैरे व्यवस्थित बघितल्या आणि मग घेतल्या. वेगवेगळ्या रंगाच्या 12 पर्स घेतल्या मग आम्ही त्या छोट्या दादाकडून. छान आहेत पर्स पण, म्हणजे स्वस्त याच्यामध्ये मिळाल्या, स्वस्त मिळाल्या आणि वेगवेगळ्या डिझाईन्सच्या आहेत, झेंकी पेंकी नाही आहेत. आणि नंतर ना बा झालं, संपली शॉपिंग. मग आम्ही निघालो घरी. आणि हवेमुळे पडदा लाजचा पडदा लाजच असं काही नाही आहे. काय बघताय, कशी दिसते मी? छान ना? झालं, छान होता रविवार. 2-3 तासात आम्ही पुन्हा रिटर्न पण घरी आलो. आणि मग कोणी दिसलं तुम्हाला, कोणाला तरी दाखवायचं होतं ना, हे बघा आपले स्वामी. अजून व्हिडिओमध्ये स्पष्ट दाखवते तुम्हाला पुढे क्लॅरिटी. श्री स्वामी समर्थ, जय सद्गुरू. स्वामी आपल्या नेहमी पाठीशी असतात, फक्त चांगलं कर्म करत राहायचं.
श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला पण शेअर करा. आणि कसं वाटतात ते माझे व्हिडिओ जरा कमेंटमध्ये सांगा आणि लाईक पण करत जा व्हिडिओला. बघून फक्त तुम्ही व्ह्यूज वाढवू नका, लाईक्स पण देत जा मला. लाईक्स बघून मी तुम्हाला अजून खूप छान छान व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येत जाईन. मस्करी करते आहे. तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुण्यातल्या लक्ष्मी रोड तुम्हाला कसा वाटतो तेही जरा कमेंटमध्ये सांगा. Thank you आणि स्टे ट्यून.